एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सांगलीमधून विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, विशाल पाटलांच्या निलंबनाची शक्यता सूत्रांकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर विशाल पाटील यांनी जो उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांना काँग्रेसमधून निलंबित करण्याची शक्यता आहे. विशाल पाटील यांनी सांगलीमध्ये बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्यामुळेच काँग्रेस कारवाई करण्याची शक्यता आहे. सोमवारपर्यंत उमेदवारी अर्ज परत न घेतल्यास काँग्रेस कारवाई करण्याची शक्यता वर्तवली जाते. सांगलीमध्ये ठाकरे गटानं उमेदवार दिल्यामुळे विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता आणि त्या पार्श्वभूमीवर जर त्यांनी अर्ज मागे घेतला नाही तर त्यांच्यावर कारवाई केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आताची महत्त्वाची बातमी, ठाकरे गटानं चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे काँग्रेसचे काही नेते त्या ठिकाणी नाराज होते. विशाल पाटील हे उमेदवारीसाठी इच्छुक होते, मात्र उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांच्याकडून. आवेश, काय अधिकचे अपडेट्स आहेत? विशाल पाटील यांना काँग्रेस निलंबित करण्याची शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल पाटील यांनी जर सोमवारपर्यंत जर उमेदवारी अर्ज मागे न घेतल्यास पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी त्यांना निलंबित करू शकतात. कारण की तिथे उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली असताना विशाल पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरला आणि तसेच त्याने महाविकास आघाडी आणि स्थानिक जे शिवसेना नेते आहेत त्यांच्यावर सुद्धा टीका केली होती आणि एक प्रकार उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसबद्दल नाराजी व्यक्त केली होती की बाबा तुमचा नेता अपक्ष उमेदवार आमच्या विरुद्ध देत असेल, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा काँग्रेस नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर आता काँग्रेस त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करू शकतात.
अगदी, त्यामुळे आता सांगलीमधून विशाल पाटील उमेदवारी अर्ज मागे घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आवेश आपण दिलेल्या माहितीसाठी.